ओम गण गणपतये नमः. जीवनात कितीही अडथळे आले, काम सुरू होत नसेल, नशीब साथ देत नसेल तर गणपती बाप्पाची कृपा मिळवण्यासाठी एकच दिवस फार खास असतो, तो म्हणजे tilkut Chaturthi अर्थात ganesh jayanti. या पवित्र दिवशी श्रद्धेने केलेला एक छोटासा उपाय तुमच्या आयुष्यातील विघ्न दूर करू शकतो, मार्ग मोकळा करू शकतो आणि यशाचे दरवाजे उघडू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया tilkut Chaturthi दोन हजार सव्वीसला केला जाणारा असा विशेष ganpati upay, जो फारच कमी लोकांना माहीत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात प्रत्येक तिथीला, प्रत्येक सणाला एक गूढ अर्थ आणि आध्यात्मिक संदेश दडलेला असतो. त्यातीलच एक अत्यंत पवित्र आणि मंगल दिवस म्हणजे tilkut Chaturthi, ज्याला आपण ganesh jayanti या नावाने ओळखतो. tilkut Chaturthi म्हणजे केवळ एक सण नाही, तर गणपती बाप्पाची कृपा मिळवण्याचा एक अत्यंत शक्तिशाली दिवस आहे. tilkut Chaturthi ही माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी असते. ही स्थिती भगवान श्री गणेशांचा अवतार झाला असे शास्त्रात सांगितले आहे. म्हणून या दिवशी गणपती बाप्पाचा जन्मदिवस म्हणजेच ganesh jayanti साजरी केली जाते. या चतुर्थीला तिलकुट असे नाव पडण्याचे एक खास कारण आहे. तीळ म्हणजे जे शुद्धता, तपश्चर्या आणि नकारात्मक शक्तीचा नाश यांचे प्रतीक मानले जाते, तर कूट म्हणजे एकत्र येणे. म्हणजेच या दिवशी तिळापासून बनवलेले पदार्थ, तिळकूट, तिळाचे लाडू, मोदक हे गणपती बाप्पांना अर्पण केले जातात. म्हणून या चतुर्थीला tilkut Chaturthi असेही म्हटले जाते. माघ महिन्यातील थंडीमध्ये तीळ शरीराला उष्णता देतात आणि मनाला स्थैर्य देते. म्हणूनच या दिवशी तिळाचे सेवन आणि तिळाचे दान हे पुण्यकारक आणि विघ्ननाशक मानले गेले आहे. tilkut Chaturthi ही केवळ एक पूजा करण्याची तिथी नाही, तर ती नवीन सुरुवातीची, अडथळे दूर करण्याची आणि बुद्धी विवेक जागृत करण्याची तिथी आहे. म्हणूनच या दिवशी विद्यार्थी, व्यापारी, नोकरी करणारे, नवीन काम सुरू करणारे लोक विशेष श्रद्धेने गणपती बाप्पाची पूजा करतात. तिळकुट चतुर्थीच्या दिवशी श्रद्धेने गणेश पूजन केल्यास जीवनातील विघ्न दूर होतात, अडकलेली कामे मार्गी लागतात, आर्थिक अडचणी कमी होतात, बुद्धी, स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. म्हणूनच tilkut Chaturthi म्हणजे केवळ ganesh jayanti नाही, तर ती विघ्नहर्ता गणपती बाप्पाकडून आशीर्वाद मिळवण्याची सुवर्णसंधी आहे. जो भक्त या दिवशी तिळाचा नैवेद्य अर्पण करून शुद्ध मनाने गणपती बाप्पाचे स्मरण करतो, त्याच्या जीवनातील अडथळे हळूहळू दूर होऊ लागतात.
आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो ऐकायला साधा वाटतो, पण योग्य पद्धतीने आणि श्रद्धेने केला तर तुमच्या घरात आणि आयुष्यात वर्षानुवर्षे अडकलेली नकारात्मकता हळूहळू नष्ट होऊ लागते. आता आपण या विशेष उपायाबद्दल सविस्तर जाणून घेऊया, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पहिला उपाय मित्रांनो, ganesh jayanti गुरुवारी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी स्नान करून देवाऱ्यात गणपती बाप्पाची पूजा करा. गणपती बाप्पांना तीळ अत्यंत प्रिय आहेत. तीळ आणि गूळ एकत्र करून त्याचे लाडू किंवा तिळकुट बनवा आणि ते बाप्पांना नैवेद्य म्हणून अर्पण करा. नैवेद्य अर्पण करताना डोळे बंद करून मनात स्पष्ट संकल्प करा की माझ्या जीवनातील सर्व विघ्न, अडथळे आणि अडकलेली कामे दूर व्हावीत. तीळ हे नकारात्मक शक्तीचा नाश करतात, तर गूळ जीवनात गोडवा आणि समाधान आणतो. म्हणून हा उपाय विघ्ननाशनासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. उपाय दुसरा, गणेश जयंतीच्या दिवशी गणपती पूजा करण्यासाठी दुपारी सुमारे अकरा एकोणतीस ते एक सदतीस या कालखंडात अतिशय शुभ आहे. गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा. घरातल्या देव्हाऱ्यात गणेशाची स्थापना करा. गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. या दिवशी एकवीस कोवळ्या दुर्वा स्वच्छ पाण्याने धुवून गणपतीच्या चरणी अर्पण करा. प्रत्येक दुर्वा अर्पण करताना ओम गण गणपतये नमः हा मंत्र मनात म्हणायचा आहे. हा उपाय विशेषतः अडकलेली कामे, कोर्ट कचेरी, नोकरी, लग्न किंवा व्यवहारातील अडथळे दूर करण्यासाठी केला जातो. श्रद्धेने केलेला हा उपाय हळूहळू मार्ग मोकळा करतो. या एकाच उपायाने तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. आता पाहूया उपाय तिसरा, तिळाचे दान. आर्थिक अडचणी कमी करण्यासाठी तिळाचे दान. गणेश जयंतीच्या दिवशी पूजेच्या शेवटी काळे किंवा पांढरे तीळ हातात घ्या. ते गणपती बाप्पासमोर ठेवून म्हणा, हे गणपती बाप्पा, माझ्या जीवनातील आर्थिक अडचणी दूर करा आणि समृद्धी द्या. यानंतर हे तीळ गरजू व्यक्तीला, ब्राह्मणाला किंवा मंदिरात दान करा. तिळाचे दान हे कर्मफळ कमी करते आणि धन अडथळे दूर करण्यासाठी फार प्रभावी मानले जाते. हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. उपाय चौथा, बुद्धी, स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी दिवा उपाय.
संध्याकाळी गणपती बाप्पासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. दिवा लावताना काही क्षण शांत बसून फक्त बाप्पांकडे पाहायचे आहे. यानंतर अकरा वेळा हळूहळू ओम गण गणपतये नमः असा जप करा. हा उपाय मन शांत करतो, विचार स्पष्ट करतो आणि आत्मविश्वास वाढवतो. विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा देणारे आणि निर्णय घ्यावे लागणारे लोकांसाठी हा उपाय खूप उपयुक्त आहे. उपाय पाच, पाण्यात तीळ सोडण्याचा गुप्त उपाय. हा उपाय फार कमी लोकांना माहिती आहे. पूजेच्या शेवटी थोडे तीळ हातात घ्या. मनात आपली मुख्य समस्या आठवा आणि ते तीळ वाहत्या पाण्यात किंवा घराबाहेरील पाण्याच्या ठिकाणी सोडा. असे करताना मनात म्हणा, माझ्या जीवनातील सर्व अडथळे आजपासून दूर जाऊ दे. हा उपाय प्रतिकात्मक असला तरी मानसिक ओझे हलके करतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. मित्रांनो, गणेश जयंतीसारखा पवित्र दिवस वर्षातून एकदा येतो. या दिवशी श्रद्धेने केलेला प्रत्येक छोटासा उपाय बाप्पापर्यंत नक्की पोहोचतो. जर तुमच्या आयुष्यात विघ्न, अडथळे, आर्थिक चिंता किंवा मानसिक अस्थैर्य असेल तर आजचा दिवस चुकवू नका. गणपती बाप्पा हे केवळ ऐकणारे नाहीत, तर मार्ग दाखवणारे देव आहेत. विश्वास ठेवा, उपाय करा आणि बाप्पाची कृपा स्वतः अनुभवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या माणसांपर्यंत शेअर करा आणि बाप्पाच्या भक्तीसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. ganpati bappa morya. पुढच्या व्हिडिओत भेटूया.